नमस्कार, तर आज आपण आवळा कँडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मी एक किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे एकदम छान घ्यायचे आहेत, त्याला कसलेही डाग नसावेत. आवळ्याला थोडेफार डाग असतात, परंतु एकदम फ्रेश आवळे आपल्याला घ्यायचे आहेत, असे मोठे मोठे आवळे. आता हे आवळे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. तर एका कापडाने आपण हे सगळे आवळे पुसून घेऊयात. हे बघा, या ठिकाणी आपण सर्व आवळे पुसून घेतलेले आहेत. आता याला आपण वाफवून घेणार आहोत. आपण गॅस पेटवून घेऊयात आणि याला आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर या ठिकाणी मी इडली पात्राचा वापर करत आहे. तुमच्याजवळ जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील हे स्टीम करून घेऊ शकतात. तर बघा, इडली पात्रामध्ये आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचेत. आता ही जी इडलीची प्लेट आहे तर ही आपण उलटी ठेवूयात अशा पद्धतीने आणि यावरती आता आपण आपले हे जे आवळे आहेत हे सगळे ठेवणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय करायची आहे. एकदा यामधलं पाणी उकळलं तर मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला या आवळ्याला पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. बघा, आता मी इडली पात्राचं झाकण लावते. तुमच्याजवळ जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये तुम्ही हे आवळे स्टीम करून घेऊ शकता किंवा मग इडली पात्राचा अशा पद्धतीने वापर करू शकता किंवा मग यामध्ये पुरेल अशी जर गाळणी असेल तर ती गाळणी यावरती ठेवून देखील तुम्ही वाफवून घेऊ शकता. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. याला चांगली उकळी आली की मीडियम फ्लेमवरती आपण हे आवळे पंधरा मिनटं वाफवून घेणार आहोत. या ठिकाणी जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण बघूयात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आवळे हे चांगले वाफवून निघालेले आहेत. काही आवळे या ठिकाणी उकलले पण गेलेले आहेत. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि हे सर्व आवळे आता आपण थंड करून घेऊयात. थोडेसे थंड झाले की यानंतर यातल्या सर्व बिया आपण काढून घेणार आहोत. आवळे वाफवून घेतल्यानंतर दहा पंधरा मिनटं आपण याला थंड होऊ दिलेलं आहे आणि आता आपण हे आवळे असे फोडून घेणार आहोत. बघा, तुम्ही आवळा असा धरून मध्ये जर प्रेस केला तर हा आवळा अशा पद्धतीनं उलगडला पण जातो. तर अशा पद्धतीनं याच्या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत आवळ्याच्या त्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि हे मधलं बी काढून टाकायचं आहे. वरची स्किन जर निघत असेल तर ती काढा किंवा तशीच ठेवली तरी चालेल. बघा, दुसरा आवळाही मी तुम्हाला करून दाखवते. असं मध्ये प्रेस केलं तर याच्या पाकळ्या आपोआप मोकळ्या होतात. तर याच पद्धतीनं सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या आपण मोकळ्या करून घेणार आहोत. तर बघा, आवळ्यामधल्या सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत आणि सर्व पाकळ्या अशा पद्धतीनं चांगल्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. हा एक किलो आवळा आहे, तर यामध्ये आपण जवळजवळ सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलो साखर टाकणार आहोत. तरी साखर अशा पद्धतीनं आवळ्यामध्ये मिक्स करायची आहे. तर हा बाऊल आपल्याला छोटा पडत आहे, तर या स्टीलच्या पातेल्यामध्ये हे सर्व टाकून घेणार आहोत, म्हणजे चांगलं मोकळ्या पद्धतीनं आपल्याला हे करता येईल. तर बघा, हे एक किलो आवळे आहेत, तर यामध्ये आपण सातशे पन्नास ग्रॅम साखर टाकलेली आहे. ही सर्व साखर मी यामध्ये मिक्स करते.
आणि आता यावरती झाकण ठेवून आपण हे जवळजवळ चार दिवस साखर यामध्ये मुरू देणार आहोत. आता उद्या किंवा थोड्या वेळानंतरच लगेच या आवळ्याला पाणी सुटेल. पाणी सुटल्यानंतर थोडासा परत आवळा मिक्स करून घ्यायचा आहे. परंतु रोज आपल्याला दिवसातून एकदा एकदा ते दोनदा तरी आपल्याला हे पूर्ण मिश्रण जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं हलवून घ्यायचं आहे. नाहीतर आपला जो साखरेचा पाक बनलेला असतो त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. त्यामुळे आता आपण हे अशा पद्धतीने झाकण ठेवणार आहोत आणि रोज आपण याला एकदा दोनदा चांगलं हलवून घेणार आहोत. तर चार दिवस आता मी हे आवळे पाकामध्ये मुरू देणार आहेत. बघा या ठिकाणी आता तीन ते चार दिवस झालेले आहेत. चार दिवस हे आवळे चांगले मुरलेले आहेत आणि साखरेलाही किती पाणी सुटलेलं आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता हे आपल्याला निथळून घ्यायचे. तुमच्याकडे एखादी गाळणी असेल तर या गाळणीमध्ये अशा पद्धतीनं हे आवळे निथळून घ्यायचे आहेत. तर हे बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता यामध्ये आपण सर्व आवळे गाळणीमध्ये निथळून घेतले. राहिलेला ज्यूस आहे तर हा पित्तनाशक म्हणून तुम्ही वापरू शकता. तर हा तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे आणि तो तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर हे जवळजवळ आपण पंधरा मिनिटं आता निथळून घेणार आहोत. पंधरा मिनिटं झालेले आहेत. बघा पंधरा मिनिटानंतर हा जो ज्यूस आहे हा संपूर्ण खाली निथळलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये हे टाकून घेणार आहोत आणि हे ताटामध्ये असं या पद्धतीनं पसरून घ्यायचं आहे. बघा ह्या कँडीज आपण ताटामध्ये अशा पद्धतीनं पसरून घेतलेल्या आहेत. आता हे तुम्ही गॅलरीमध्ये किंवा फॅनखाली दोन ते तीन दिवस याला सुकवून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे उन्हामध्ये देखील सुकवू शकता. उन्हामध्ये जर तुम्हाला सुकवायचं असेल तर तुम्हाला हे दीड दिवस ठेवावं लागेल. त्यापेक्षा जास्त वेळ जर ठेवलं तर या खूप कडक बनतील. त्याच्यामुळे तुम्हाला या सावलीत सुकवून घ्यायच्यात, गॅलरीमध्ये ठेवा किंवा मग तुम्ही फॅनखाली ठेवू शकता. तर आता आपण या दोन ते तीन दिवस फॅनखाली सुकवून घेणार आहोत. आणि हा जो ज्यूस आहे तर हा आपला आवळ्याचा ज्यूस आहे. हा तुम्ही सरबत म्हणून, आवळ्याचं सरबत म्हणून याला वापरू शकता. आणि हा फ्रीजमध्ये तुम्ही एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये साखर वगैरे काही ॲड करायची गरज नाही आहे. आवळ्याचे गुणधर्म यामध्ये उतरलेले आहेत. हा ज्यूस तुम्ही वापरू शकता. तर हे बघा तीन ते चार दिवस मी ही कँडी फॅनच्या खाली वाळवून घेतली होती. तर अशा पद्धतीनं ही छान अशी ड्राय झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि बघा आपण असं तोडल्यानंतर पण तुम्हाला दिसते एकदम कँडीसारखीही झालेली आहे. आता ही तुम्ही अशाच पद्धतीनं स्टोअर करू शकता किंवा मार्केटमध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं शुगर कोटिंग केलेली काय कँडी मिळते त्या पद्धतीनं देखील तुम्ही याला बनवू शकता. तर बघा ही जी आहे जवळजवळ एक चमचा पिठी साखर यामध्ये टाकलेली आहे आणि हे आता आपण याला घोळून घेणार आहोत.
तर बघा, अशा पद्धतीने देखील तुम्ही त्याला शुगर कोट करू शकता. तर मार्केटमध्ये जी कँडी मिळते आपल्याला तर ती खूप जास्त गोड असते, परंतु तुम्ही अशा पद्धतीनं जर घरी बनवली तर ही जशी मार्केटमध्ये जास्त गोड असते त्या पद्धतीची गोड नसते, परंतु खायलाही छान लागते. असं खूप आवळा असा तुरट लागत नाही, परंतु अतिशय गोडसर रुचकर अशी ही आपली आवळा कँडी बनवून तयार आहे. यामध्ये साखर देखील आपल्याला जास्त लागलेली नाही आहे, यामध्ये आपण साखर देखील जास्त मिक्स केलेली नाही आहे. त्यामुळे बघा अशा पद्धतीनं तुम्ही ही आवळा कँडी बनवू शकता. तो आपला ज्यूस होता कँडी आपण निथळल्यानंतर, तर तो अशा पद्धतीनं मी बॉटलमध्ये बंद करून ठेवलेला आहे आणि हा आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तर बघा अशा पद्धतीनं हा जो आहे फ्रेश आवळ्याचा ज्यूस पण तयार झालेला आहे आणि अशी छान अशी फ्रेश आवळा कँडी पण तयार झालेली आहे. तर ही जी आहे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ही स्टोअर करू शकता. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण फक्त एक चमचाच साखर यामध्ये ॲड केली होती, तरी देखील ही साखर जी आहे ही आपल्या बाउलमध्ये शिल्लक राहिलेली आहे आणि ही आवळा कँडी सर्व मी कोट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा मग प्लास्टिकच्या हवाबंद बरणीमध्ये ती स्टोअर करू शकता.